Shailesh Vakharia, Rotarian Chandrakant Pune, Rotarian Hingmire आणि आजच्या कार्यक्रमाच्या आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या सेठी मॅडम आणि तुम्ही सर्व नेशन बिल्डरमध्ये भूमिका बजावणाऱ्या सर्व अंगणवाडी सेविका, तुमच्या सर्वांचं रोटरी क्लबच्या वतीनं मी स्वागतही करतो आणि अभिनंदनही करतो. एक 5 मिनिटं मी तुम्हाला बोलेल, कारण मॅडमची मी बऱ्याच वेळा भाषणं ऐकलेली आहेत, त्याही तुम्हाला गाईड करतील, तुम्ही ते ऐकावं. मगाशी गुलानी सरांनी तुम्हाला रोटरीबद्दल सांगितलं. रोटरी ही इंटरनॅशनल संस्था आहे, 124 देशामध्ये काम करते. या रोटरी क्लब बार्शीनं आतापर्यंत 6 कोटी रुपये वर्ल्ड रोटरीला दिलेले आहेत. हे पैसे कुठे जातात आणि काय करतात, मगाशी आपण गडबडीमध्ये ते सेक्टर्स थोडेसे कमी ऐकले. रोटरी 7 सेक्टरमध्ये काम करते. पोलिओ हा एक भाग आहे त्यातला, तो रोटरीनं पूर्णतः समूळ नष्ट केला, जगातून नष्ट केला. त्याबद्दल तुम्हाला रोटरीची माहिती, तुम्हाला ब्रेकफास्ट येत होता इथपर्यंत आहे, पण त्या डोसचा खर्च पण रोटरीच करत होती, हे तुम्हाला सांगतो. त्यानंतर आजचा जो कार्यक्रम मी निवडला याचं कारण मी रोटरीमध्ये लिटरसी कॅम्पियनचा मुख्य आहे. याच्यामध्ये मॅटर्नल अँड चाइल्ड हेल्थ, आई आणि बालकाचं आरोग्य याच्यावरती रोटरी खास करून लक्ष देते. मग मला येता जाता नेहमी भीमनगरमधून मी येता जात असताना मला त्या मॅडम दिसायच्या. आधी माझ्या घराच्या शेजारच्या बाजूला ती अंगणवाडी असायची. मला नेहमी कौतुक वाटायचं काका की स्लम एरियामधल्या बालकांना समजावून सांगायचं की तुमचं 3 वर्षाचं लेकरू आमच्या ताब्यामध्ये 3 तास द्या आणि त्याला वळण लावायचं काम करायचं आहे, हे खूप मोठी कसोटी होती. मग मला येता जाता नेहमी वाटायचं की आमच्यापेक्षा तुमचं काम श्रेष्ठ आहे, कारण आमच्याकडं समजूतदार मुलं तरी येतात. किंवा तुम्ही मागे सांगितलं इंग्लिश मीडियमला जाणारी लेकरं त्यांचे पालक आधीच इंग्लिशमध्ये जन्मलेले असतात हो. त्याच्यामुळे त्याला काही सांगायची गरज नाही, कारण जन्मले जन्मले आई त्याला शिकवत असते ए फॉर ऍपल. पण तुमच्याकडे जे बालक येतं त्या बालकांना लहानपणी ते टोपणच उचललेलं असतं, त्याला प्रश्न हे पडतं की हे नक्की टोपण कुठल्या बाटलीचं आहे.
अशा पालकांची मुलं तुम्ही घडवत असता. म्हणून मला वाटलं की गणेशला मी सुचवलं, गणेश आपण माध्यमिकच्या शिक्षकांचा सत्कार करतो, कॉलेजच्या करतो, प्राथमिकच्या करतो, पण तू प्रोजेक्ट घेताना थोडासा अंगणवाडीकडचा आपण प्रोजेक्ट घेऊया, कारण त्यांना प्रेरणा मिळणं गरजेचं आहे. कारण तुम्ही राष्ट्रनिर्मितीमध्ये पहिलं योगदान तुमचं आहे. त्या मुलाला पहिल्यांदा अ आ ई भले शिकवायचं नसेल पण तुम्ही त्याला ओळख करून देता. पण जाता जाता चाइल्ड हेल्थमध्ये मी सांगेल की तुम्ही सरकारला अजून एक ठामपणे सांगा, प्रत्येक अंगणवाडीला कमीत कमी एवढ्या हॉल एवढं मैदान मागायला सुरुवात करा. त्याशिवाय माझ्या देशातली लेकरं सक्षम होणार नाही. म्हणून तुम्ही मागणी जोर लावून धरा, पगार तर वाढवून मागाच, मागणं गरजेचंच आहे. कारण अमेरिकेत गेला तर अंगणवाडीच्या शिक्षकाला टॉप मोस्ट पगार आहे आणि कॉलेजच्या शिक्षकाला लोएस्ट पगार आहे, कारण त्याला काम कमी आहे आणि जिथं घडणं आहे तिथं जास्त पगार आहे. तर या अनुषंगानं तुमचा सत्कार झालेला आहे, तुमच्यावरचं काम वाढलेलं आहे. साने गुरुजी मला नेहमी आठवतात. साने गुरुजी ना मुलं खूप आवडायची. तुम्ही त्या तोडीनं प्रेम करताय लेकरांवरती. साने गुरुजी एक दोन तीन उदाहरणं सांगतो मी तुम्हाला. साने गुरुजी हे गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिसला होते, त्यांची सातत्यानं बदली व्हायची. ते हॉस्टेलला पण कधी कधी त्यांना रेक्टर म्हणून नेमलं जायचं आणि साने गुरुजीला एका वर्ध्यामध्ये एका वसतिगृहामध्ये नेमलं गेलं. नवीनच बदली झाली, रेल्वेनं साने गुरुजी गेले आणि मुलांना माहीत नव्हतं की हेच आपले रेक्टर आहेत, गुरुजी आहेत. दोन्ही कामं ते करायचे. रात्री उतरले, खोलीमध्ये बॅग ठेवली, सकाळी उठले, रेक्टर असल्यामुळे गेले. पोरांना माहीत नव्हतं कोण येणार आहे, कोणतरी नवीन येणार आहे. आणि त्यांनी सांगितलं नाही मी रेक्टर आहे वगैरे. मुलं सगळी उरकून गेली आणि मुलं गडबडीमध्ये काय झालं की हायस्कूलच्या मुलाकडून त्यांच्या अंडरपॅन्ट तशाच राहिल्या, धुतल्याच नव्हत्या, बनेल धुतले नव्हते, त्यांनी ते चादरीची घडी घातली नव्हती. त्यावेळी शिक्षकांना विद्यार्थी घाबरायचे. आणि मग ते सगळे गेले. तर साने गुरुजींनी काय केलं, तेवढ्या वेळामध्ये त्या मुलांच्या बाथरूममध्ये गेले, त्या अंडरपॅन्ट सगळ्या धुतल्या, उन्हामध्ये नेऊन वाळू घातल्या. साने गुरुजींनी पाहिले त्या चादरा सगळ्या पडल्या होत्या, त्या सगळ्याची घडी घातली, पेट्या ओळीत लावल्या, त्या प्रत्येक पेटीवरती चादर व्यवस्थित ठेवली, इकडे इकडे पडलेलं सगळं जाळ्या बिळ्या सगळं वर्ग बिर्ग स्वच्छ केला आणि मग शाळेमध्ये गेले, कळूच दिलं नाही. हे असं 15-20 दिवस साने गुरुजी चाललेलं होतं. पोरं म्हणायचे याला कोणतरी आलेलं आहे, आपण गेल्यावर कोणतरी काम करतंय, कदाचित शिपाई ठेवलेला असेल, गव्हर्नमेंटनं कदाचित प्रगती केलेली दिसते. एके दिवशी काय झालं, एक पोरग आजारी पडलं म्हणून चादरेमध्ये तसंच झोपलं, त्याला कळलंच नाही हे गुरुजी आलेले. आणि त्यानं ते आवाज आला म्हणून त्याने चादरीतनं हळूच बघायला सुरुवात केली, तर हा माणूस आला. दररोजच्या प्रमाणे जी मुलं गडबडीमध्ये गेली होती त्यांचे त्यानं अंडरपॅन्ट धुताना त्या गुरुजींना पाहिलं, चादरीच्या घडी घालताना पाहिलं, त्या हॉल झाडताना पाहिलं. आणि त्या पोराला वाटलं अरे हे गुरुजी शिकवायला पण आहेत आणि हिथं पण काम करतायत. त्या पोरानं सांगितलं, अरे आपल्याला हे सगळं धुणारे, आपलं राहिलेले कपडे स्वच्छ करणारे दुसरा तिसरा कोणी माणूस नसेल, हा साने गुरुजी आहे. आणि त्यानंतर एकही दिवस वसतिगृहामध्ये एकही अंडरपॅन्ट कुठल्या मुलांना ठेवली नाही, एकही चादराची घडी राहिली नाही आणि कधीच गुरुजींना पुन्हा झाडावं लागलं नाही. याला म्हणतात वर्तनातून शिस्त लावणारा व्यक्ती. आणि मग वर्ध्यामध्ये सर्व्हिस झाल्यानंतर गुरुजीची बदली फिक्स. तुमची काय बदली होत नाही, तुम्ही नशीबवान आहात, ते नशीब मानायचं आपलं. गुरुजींची बदली होणार म्हणल्यानंतर ऑर्डर आली. हेडमास्तर म्हणले मी तुम्हाला अजिबात सोडणार नाही. पण साने गुरुजींना ट्रेन होती रात्री 4 वाजता वर्धा स्टेशनला. साने गुरुजी 2 वाजता उठले. उठल्यानंतर साने गुरुजींनी एक काम केलं, पहिल्यांदा सर्व शिक्षकाच्या दारासमोर सडा टाकला, वसतिगृहापुढे सडा टाकला, प्रत्येक झाड त्या झाडाची फुलं आणली, प्रत्येकाच्या दारामध्ये 4-4 फुलं ठेवली आणि साने गुरुजी निघून गेले. स्टेशनवरती गेले. हेडमास्टरला माहित होतं हा माणूस 4च्या गाड्याने जाणार आहे. खाड करणं हा हेडमास्टर 3:45 वाजता उठला, दार उघडून बघितलं तर दारामध्ये सडा टाकलाय आणि 4 फुलं दारात ठेवलेली आहेत. त्यांना कळलं साने गुरुजी गेले. स्टेशनवर गेले. स्टेशनवर रेल्वे उभा होती, त्या काळात कोळसा भरला जायचा, रेल्वे तशीच उभी होती. साने गुरुजी कुठं आहेत? एका डब्यातून दुसऱ्या डब्यात, तिसऱ्या डब्यात. साने गुरुजी एका बाकड्यावरती चादर पांघरून झोपले होते. हेडमास्तर म्हणाले, गुरुजी तुम्हाला नाही जाता येणार. साने गुरुजी म्हणले नाही, इथली सेवा संपलेली आहे, दुसरीकडील सेवा करण्याची संधी मला मिळते आहे, मला गुरु हेडमास्तर साहेब तुम्ही अडवू नका. असे शिक्षक जेव्हा ह्या देशामध्ये जन्माला येतील तेव्हा Nation Builder Award जो आहे आमच्या रोटरीचा तो खऱ्या अर्थानं सार्थ झाल्याशिवाय राहणार नाही.